नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघितलं असेल की सध्या लोकसभेच्या निवडणुकीचा रणसंग्राम चालू आहे आणि त्याच्यामध्येच कुठल्या प्रकारचा पक्ष, कुठल्या प्रकारचा राजकीय पक्ष, कोणाचा उमेदवारी अर्ज, कोण पडणार, कोण जिंकणार याची चर्चा चालू आहे. आणि त्याच्यातच बघितलं आपल्या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत घडलेली गोष्ट आहे, याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, याचा आमदार पळो, त्याचा आमदार पळो, अशा प्रकारची घटना पाहिली. पण आता एक नवीनच घटना, ती कशी घडली ती आपल्याला पाहायची. पूर्ण व्हिडिओ पहा जेणेकरून तुम्हाला समजेल, कारण या निवडणुकीमध्ये ते महत्वाचं आहे. तुम्ही बघितलं असेल की लोकसभेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला, त्याच्यामध्ये एकशे दोन मतदारसंघात निवडणूक झाली पूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात पाच मतदारसंघात. मग याच्यामध्ये मतदारसंघाने मतदारसंघामध्ये उमेदवारी जे काय अर्ज दाखल केले होते आणि त्याच्यामध्ये मतदान करणारे जे मतदाते होते त्यांनी पाठ कशी फिरवली. अख्ख्या भारतामध्ये पहिल्या टप्प्यात साठ टक्के मतदान झालं आणि आपल्या महाराष्ट्रात पंचावन्न टक्के. या मतदात्यांनी पाठ का फिरवली? कारण इथं बघितलं असेल आता एक नवीन घटना घडली, त्याचं कुठंतरी कारण याच्यामध्ये दिसतंय. तुम्ही बघितलं असेल सुरत या मतदारसंघामध्ये दोन उमेदवार, एका बाजूनं भाजपचा, दुसऱ्या बाजूनं काँग्रेसचा. भाजपचा उमेदवार कोण होता? मुकेश दलाल, आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेसचा कंबोनी, कोंबोनी म्हणतो आपण, तो उमेदवार उभा होता. मग या ठिकाणी दोन उमेदवार उभे होते, भाजपचा उमेदवार विरुद्ध काँग्रेसचा उमेदवार. मग जे काही उमेदवारी अर्ज दाखल होत असतो त्या उमेदवारी अर्ज दाखल सोबत प्रास्ताविकांच्या सह्या लागतात, त्याला अनुमोदक म्हणतो. मग काँग्रेसच्या सोबत तीन प्रास्ताविकांनी स्वाक्षरी केली, काँग्रेसच्या सोबत दुसरा डमी फॉर्म होता त्याला एक प्रास्ताविकांनी स्वाक्षरी केली होती. या ठिकाणी चारही प्रास्ताविकांच्या स्वाक्षऱ्या ह्या सध्या खोट्या ठरवल्यात. म्हणजे या ठिकाणी त्या प्रास्ताविकांनी सोबत येऊन निवडणूक कर्मचाऱ्यांना सांगितलं की ह्या खोट्या स्वाक्षऱ्या आहेत. मग प्रश्नचिन्ह उद्भवतो की जे उमेदवार होता काँग्रेसचा त्याच्या नातेवाईकातलीच हे प्रास्ताविक होते, मग यांच्या खोट्या स्वाक्षऱ्या झाल्या कशा? मग अर्ज दाखल करतानाच तुम्ही का चेक केलं नाही की ह्या स्वाक्षऱ्या खोट्या आहेत की खऱ्या आहेत? त्या माणसांना तिथं समोर आणायला पाहिजे होतं. मग उमेदवारी अर्ज दाखल भरण्याची तारीख संपल्यावरच यानंतर खोट्या स्वाक्षऱ्या सांगितलं आणि तुम्ही जर बघितलं त्या काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज बाद केला. मग काँग्रेसचा उमेदवाराचा अर्ज बाद केला, मग नेमकं त्या प्रास्ताविकांच्या स्वाक्षऱ्या खोट्या ठरवल्या का खरेदी केल्या का त्यांची गळचेपी केली का त्यांच्यावर दबाव टाकला जेणेकरून तुम्ही असं बोला. मग या ठिकाणी त्याचा अर्ज बाद केला. दुसऱ्या बाजूला आठ उमेदवाराचे अर्ज होते, मग त्याच्यात काही अपक्ष होते, काही राज्य पक्षांचे होते, त्यांनी सुद्धा आपले उमेदवारी अर्ज माघार घेतली. याचं कारण काय? एवढे सगळं काटकारस्थान कशासाठी? फक्त बिनविरोध निवडण्यासाठी. म्हणजे याचं कारण काय? लोकशाहीची हत्या झाल्यासारखं, मतदात्याला किंमतच नाही. मग मतदात्याने मतदानच केलं नाही आणि त्या ठिकाणी बिनविरोध निवडलं. म्हणजे आतापर्यंत आपण ऐकलं होतं की या ठिकाणी अर्ज माघारी का घेतला जातो, अर्ज माघार का घेतात, या ठिकाणी एकही त्यांना प्रतिस्पर्धी राहिला नाही. म्हणजे प्रतिस्पर्धी ठेवला नाही का नेमका राहिला नाही हा प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे या ठिकाणी निवडणूक आयोगाने कुठंतरी यांची चौकशी करावी, जेणेकरून खरंच त्यांनी स्वतः स्वमर्जीने माघार घेतली का या ठिकाणी त्यांना माघार घ्यावी लागली का घेण्यासाठी सांगितलं का त्यांचा दबाव चालू आहे, हे सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. मग मतदात्याने नेमकं काय करायचं? पाच वर्षे बोंबलत बसायचं, या ठिकाणी त्यांनी मतदानच कोणाला केलं नाही, मग त्यांचा उमेदवार निवडला कसा? या ठिकाणी जर बघितलं काँग्रेसच्या उमेदवाराने कुठंतरी आता पोलीस प्रशासनामध्ये अर्ज दाखल केलाय की या ठिकाणी माझ्या प्रास्ताविकांना कुठंतरी लपवल्या जाते, कुठंतरी त्यांच्यावर दबाव टाकला गेलाय, म्हणजे अशा प्रकारची चौकशी होणं गरजेचं आहे, जेणेकरून सुरत या मतदारसंघामध्ये डबल कदाचित मतदान घेण्यासाठी किंवा मतदाराचे उमेदवाराचे अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक आयोग यांना संधी देणार का, सगळ्यांचंच त्यांना लक्ष लागलंय. मग या ठिकाणी मतदारसंघामध्ये अशी घटना घडल्यामुळे मतदार राजा नाराज आहे ना, मतदार राजाने मतदानच केलं नाही आणि दुसऱ्या बाजूने त्यांच्या उमेदवाराचा अर्ज बाद होतो, तर या ठिकाणी जे काही मतदार राजा आहे तो मतदार राजा नाखुश असेल ना, मग त्यांचा उमेदवार नेमका कोणता त्यांनी निवडलंच नाही. मग या ठिकाणी निवडणूक कर्मचारी अधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाने दखल घेणं गरजेचं आहे, जेणेकरून याची चौकशी व्हावी आणि या ठिकाणी योग्यरित्या परत अर्ज दा-, दाखल करण्यासाठी परत परवानगी मिळावी, अशा प्रकारचा काँग्रेसने दावा दाखल केलाय. मग काँग्रेसचा दावा दाखल केलाय, कुठंतरी निवडणूक आयोग याच्यावर निर्णय घेणार का याच्याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलंय. म्हणून या ठिकाणी निवडणूक आयोगाने दुसऱ्या वेळेस बघितलं, दुसऱ्या टप्प्यात सांगितलंय की या ठिकाणी मतदार राजाने शंभर टक्के मतदान करावं, जेणेकरून या ठिकाणी आपला उमेदवार चांगल्या प्रकारे निवडता येईल. प्रत्येक उमेदवार प्रत्येक अर्ज दाखल करणाऱ्यासाठी सारखेच नियम असले पाहिजे. मग या ठिकाणी फक्त सत्तेतीलच व्यक्तीसाठी वेगळे नियम आणि दुसऱ्या विरोधकांसाठी वेगळे नियम अशा प्रकारचा प्रचार आणि प्रसार नको. सगळ्यांसाठी आचारसंहिता लागू असते, सगळ्यांसाठी आचारसंहितेचे नियम लागतात, आचारसंहितेच्या नियमाचं उल्लंघन होऊ नये, सगळ्यांनीच काळजी घेणं गरजेचं आहे आणि कोणी उल्लंघन करत असेल तर निवडणूक आयोगाने पुढाकार घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी मग विरोधक असो की सत्ताधारी असो, मग या ठिकाणी धर्मांतरावरून कोणी बोलल्या जाते, धर्मांतरावरून मत वळवण्याचा प्रयत्न करतायत, याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून सध्या या लोकशाहीमध्ये मतदार राजाची किंमत आहे की नाही हेच कळना झालंय, कारण मताची किंमत शून्य झाली. त्या मतदारसंघामध्ये मतदार राजाने काय करायचं, मतदान तर गेलं, मग या ठिकाणी बिनविरोध झाल्यावर कोणाला मतदान करायचं, म्हणजे त्यांच्या मनातील नेता, मनातील उमेदवार उभाच नाहीये, उभा आहे त्याचा अर्ज बाद केलाय, दुसऱ्या बाजूनं बिनविरोध निवड झाली आणि घोषितही केलं की अख्ख्या भारतामध्ये बिनविरोध निवडून येणारा पहिला उमेदवार भाजपचा, मग या ठिकाणी तो उमेदवार नेमका निवडला कसा या ठिकाणी चौकशी होणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी दुसऱ्या उमेदवारांची गळचेपी, दुसऱ्या उमेदवारावर दबाव झाला का दुसऱ्या उमेदवारांनी नेमकं काय केलं हे सुद्धा कळणं गरजेचं आहे सर्व जनतेला, याच्यावर सुद्धा ठोस निर्णय होणं गरजेचं आहे. काँग्रेसनं अशा प्रकारचे अर्ज दाखल केलेत, काँग्रेसनं अशा प्रकारचे आरोप त्यांच्यावर लावलेत, मग हे आरोप कुठंतरी सिद्ध होण्यासाठी निवडणूक आयोग कुठंतरी पाऊल उचलेल आणि याचा निर्णय देईल अशी सर्वांचं लक्ष त्या प्रश्नाकडे लागलंय. या निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात, तिसऱ्या टप्प्यात, पाच टप्प्यात जे काही निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये प्रत्येक व्यक्तीने आपलं मत देणं गरजेचं आहे.
तुमचं मत सध्या काळाची गरज आहे. तुमच्या मतावरच खंबीर नेतृत्व उभं राहील आणि तुमच्या मतदारसंघाचा विकास होईल. तुम्ही म्हणून बाहेर या, मत करा आणि निवडणूक आयोगाला साथ द्या. ठीक आहे, थांबतो. धन्यवाद.